उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय वाशिम यांची धडक कारवाई. वरली मटका जुगार खेळणारा एकवीस आरोपी, पाच दुचाकीसह एकूण चार लाख शहाण्णव हजार आठशे पाच रुपयेचा मुद्देमाल जप्त. मालेगाव. गुप्त बातमीदाराकडून उपविभागीय पोलीस अधिकारी वाशिम यांना खात्रीलायक माहिती मिळाली की, मालेगाव येथील आठवडी बाजारातील एका टीन पत्र्याचे शेडच्या मागील मोकळ्या जागेत तसेच जुन्या बसस्टँडजवळ आनंद वाईन बारच्या पाठीमागे मोकळ्या जागेत काही इसम वरली मटक्याचा जुगार खेळत आहेत. अशा प्राप्त माहितीवरून श्री नवदीन अग्रवाल भापोसे यांनी यांचे पथकासह बसस्टँड व आठवडी बाजार येथे दोन ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी मिलन तसेच कल्याण नावाचे जुगारावर लोक पैशाचे हार जितने जुगार खेळताना मिळून आले. आरोपीकडून एक नगदी एक लाख सत्तावीस हजार नऊशे पाच वरली मटक्याच्या चिठ्ठ्या, हिशोबाचे रजिस्टर, बॉलपेन, पाच मोबाईल, सहा एकोणीस मोबाईल असा एकूण चार लाख शहाण्णव हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर अवैध वरली मटक्याचा जुगार चालविणारे व जुगार खेळणारे एकूण एकवीस आरोपींवर पोस्टे मालेगाव येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली. आरोपी एक प्रवीण कानेट, दुस दोन विजय गोपाल बोरकर, तीन भागवत गोविंदा खवले, चार गजानन रामभाऊ पाचरणे, पाच पांडुरंग किसन क्षीरसागर, सहा सुधीर दिगंबर लोखंडे, सात गोपाल आनंदा गीते, आठ विशाल रमेश शर्मा, नऊ विजय विठ्ठल वानखेडे, दहा गणेश बंडूजी नवलकर, अकरा सुरेश युवराज सावळे, बारा विलास जालिंदरकर बोरकर, तेरा शिवा पांडुरंग बोरकर, चौदा सुरेश पांडुरंग हांडे, पंधरा विजय भगीरथ शर्मा, सोळा किशन लक्ष्मण ढोरे, सतरा कुंडलिक सखाराम काळे, अठरा गणेश शंकरराव भालेराव, एकोणवीस किसन शिवाजी भगत, वीस रमेश प्रकाश वाघमारे, एकवीस पुरुषोत्तम मोतीलाल वर्मा. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल, सपोनी दिनेश शिरेकर, पोहेका हरिभाऊ कालापाड, पोरको स्वप्नील शेळके, पोको शंकर वाघमारे, पोका कोकाटे यांनी केली. सदर धडक कारवाई अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे मात्र चांगलेच दणाणले आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.